शास्त्रचर्चा, स्त्रींची योग्यता, देवता लक्षण, वैयक्तिक प्रयोग प्रचिती, भाग तिसरा. एकदा श्री स्वामींना आपल्याला भेटायला आलेल्या माणसांच्या मनातील विचार कसे समजतात आणि त्यांनी प्रश्न न विचारताच काही वेळा एकदम आपण उत्तरच कसे सांगता असं मी विचारलं होतं. त्यावर बोलता बोलता श्री स्वामी म्हणाले होते, एकदा आत्म्याची ओळख पटली की सर्वांभूती भरून राहिलेल्या परमात्म्याची ओळख पटणं कठीण जात नाही. आपला आत्मा आणि दुसरा आत्मा यातील फरक जातो. आत्मीय भाव निर्माण होतो. ज्योतिस्वरूपी आत्म्याच्या प्रकाशात पाहायची सवय झाली की समोर उभ्या असलेल्या व्यक्तीचं काहीही अगोचर राहत नाही. सर्व वासना, विचार, विकार, निष्कर्ष, अंतःकरण, हेतू सर्व काही स्पष्टपणे दिसतं. त्यामुळे विचारसंक्रमणासाठी भाषेच्या माध्यमाची गरजच राहत नाही. याचं कारण आणि उपाय आपोआप मुखातून येतात. यामुळे कधीकधी प्रश्न न विचारतासुद्धा उत्तर येतं. तसंच एकदा आलेल्या कुणा एकाची हकीकत ऐकून झाल्यावर अनपेक्षितपणे श्री स्वामींनी मला मध्येच विचारलं की ही हकीकत ऐकून तुला काय वाटलं? मी सहज बोलून गेलो, ऋणाची फेड आणि वासनापूर्ती झाली नाही. आता मी हे असं का म्हणालो मला माहीत नाही. मी हेच का म्हणालो सांगता येत नाही. त्यावेळी तसं म्हणावंसं वाटलं इतकंच. त्यावर स्वामी म्हणाले की बरोबर आहे. नंतर त्या आलेल्या व्यक्तीला काही उपासना, दान वगैरे सांगून त्यांनी रवाना केलं. मी मात्र बुचकळ्यात पडलो होतो. मला असल्या कोणत्याही शास्त्राचा गंध देखील नसताना किंवा प्रत्यक्ष काहीही समजत नसताना मी उत्तर दिलंच कसं? आणि दिलं तर तेच बरोबर म्हणून श्री स्वामींनी त्यावर उपाययोजना केली कशी? माझं म्हणणं खरं कसं आणि का ठरलं याचा विचार करत होतो. तोच श्री स्वामींनीच त्याचं स्पष्टीकरण करायला सुरुवात केली. म्हणाले, आत्म्याच्या प्रकाशात पाहण्याची ही पहिली पायरी आहे. कोणताही विकल्प अगर पूर्वग्रह मनात न ठेवता, इतर कशाचाही साधक बाधक विचार न करता एखादी हकीकत अगर गोष्ट ऐकल्यावर तुमच्या मनात जो पहिला विचार येईल तो पकडायचा. बहुतेक वेळा तो आत्म्याचा हुंकार असतो. पण हकीकत ऐकल्यावर हे कशामुळे आणि का झालं असेल वगैरे प्रश्न मनात येऊन विचार करून कारणमीमांसा ठरवून व्यवहारात करतो तशी उपाययोजना मनात आली अगर योग्यायोग्य सर्व साकल्य करून योग्य उत्तराची निवड करू लागलो की त्यावर बुद्धी आणि मन यांचा पगडा बसतो आणि आत्म्याचा हुंकार लुप्त होतो. कित्येक वेळा तर असा हुंकार इतका चमत्कारिक असतो की बुद्धी आणि मन सारखं विचारित असतं की हे कसं शक्य आहे? अगदी अशक्य असं वेड्यासारखं काही बोलू नको. मग आपण भरीला पडून खऱ्या उत्तरापासून फार दूर जातो.
तुला पाहिजे तर स्वतःपुरता हा प्रयोग करून पहा. मला विचारावा असा वाटणारा प्रश्न स्वतःलाच विचार. कोणताही विचार न करता त्याचं उत्तर लगेच स्वतःच दे. उत्तर आपणापाशी ठेव, मग पडताळून पहा. बहुतेक वेळा तू पहिला आत्म्याचा हुंकार पकडण्यात यशस्वी झाला असलास तर तुझी उत्तरं बिनचूक येतील. तुझं तुलाच आश्चर्य वाटेल. दैनंदिन जीवनात येणाऱ्या अडचणींवर जे निरनिराळे लोक निरनिराळे उपाय सुचवतात त्याची कारणमीमांसा ही अशी मला समजली. त्याही पुढे रंगांच्या प्रभावळीवरून, आत्म्याच्या हुंकारावरून, आत्म्याच्या प्रकाशात आणि निखळ ज्योतिषशास्त्राने आलेली एकाच प्रश्नाची अनेक उत्तरं मला माहीत आहेत. त्यामुळे मी स्वामींना विचारलं की उत्तरामध्ये असा फरक का पडतो? त्यावर श्री स्वामी म्हणाले की हे शास्त्र हे निकष मानून त्याच्याशी प्रामाणिक राहून उत्तर दिलं गेलं असेल तर शब्द आणि उपाय पद्धती यात फरक पडला तरी त्याचं कारण आणि सूत्र निश्चित एकच आढळेल, त्यात फरक पडणार नाही. पण उत्तर सांगणारा कमकुवत असेल तर विचारांचा पगडा तो दूर करू शकत नाही आणि योग्य उत्तर शोधण्याच्या गडबडीत खरं योग्य उत्तर काही वेळा बाजूला पडतं. तेव्हापासून मी असा आत्म्याचा हुंकार शोधित होतो. पण पहिला विचार पकडण्याचे आणि पकडला तरी तो स्पष्टपणे सांगण्याचं धाडस कधी झालं नाही. कारण ते उत्तर बुद्धीला चमत्कारिक तरी वाटे किंवा अगदीच फालतू वाटे आणि तो पहिला विचार पकडण्याची कृतीच निरर्थक वाटे. तरीही प्रयत्न केला तरी 50%पेक्षा प्रगती होईना. परीक्षण करता असं आढळलं की बुद्धी, विचार, मन यांनी पूर्वी सिद्धांत म्हणून मान्य केलेली तत्त्व सहसा सोडायला तयार होत नाही. त्यामुळे निखालस सत्य तोंडातून बाहेर पडत नाही. उत्तरावर आपला मुलामा अगर पुट बुद्धी, विचार आणि मन ही दिल्याशिवाय राहत नाहीत आणि त्यामुळे तो आत्म्याचा हुंकार उरत नाही. आणि जो आत्म्याचा हुंकारच नव्हे तो खरा तरी कसा ठरणार? आणि त्यामुळे 50%हून अधिक प्रगती साधली नाही. एकदा अशीच मंत्रशास्त्रांवर चर्चा चालू होती. मंत्राचं सामर्थ्य कशात आहे? पाळणूक जरूर का? असे मला सुचतील ते प्रश्न मी विचारित होतो. त्याच सुमाराला श्रीयुत वे. मु. किंजवडेकर शास्त्री यांचं मंत्रशास्त्र हे पुस्तक आलेलं होतं. त्यातील विविध मंत्रांवर चर्चा झाली. श्री स्वामी म्हणाले, चर्चा कशाला हवी? अनुभव घ्यावा. परीक्षा जरूर घ्यावी. पण आपल्या बुद्धीप्रमाणे सर्व कसोट्या लावून एकदा परीक्षा घेतल्यावर त्यासंबंधी एकसारखा संशय प्रगट करून परत परत परीक्षा घेऊ नये. कारण प्रत्येक वेळी जर संशय निर्माण होऊ लागला तर श्रद्धा निर्माणच होऊ शकत नाही. अविचल दृढ श्रद्धा आणि इच्छाशक्ती यांची जोड नसेल तर मंत्र तात्काळ फळ देत नाही.
तुला प्रयोगच करायचा आहे ना, मग त्यातील एखादा लहानसा पण थोडक्यात सिद्ध होणारा असा मंत्र घे. सुलभ प्रसूती मंत्र तसाच आहे. आत्तापासून सुरू करून सिद्ध कर. अनुष्ठान लहानच आहे. त्याप्रमाणे मी तो मंत्र घेतला. अनुष्ठान सुरू झालं, संपलं. श्री स्वामी म्हणाले, मंत्र सिद्ध झाला. पण प्रत्यय काही आलेला नव्हता. मी काहीच बोललो नाही. 2 दिवसातच गावातील एक कुणबी आपली भावजय अडली आहे, अत्यंत त्रास होत आहे असं सांगत आला. श्री स्वामींनी मला हाक मारून सांगितलं की परवा तू मंत्र सिद्ध केलास ना, त्या मंत्राने मंत्रून तीर्थ आणि अंगारा दे. त्याप्रमाणे मी तीर्थ आणि अंगारा तयार करून दिला. श्री स्वामी त्याला सांगत होते, काही काळजी करू नकोस, अगदी अर्ध्या तासाच्या आत सुटका होईल. सुटका झाली म्हणजे येऊन कळव. तो निघून गेला. सुमारे 1 तासानंतर तो परत आला. सर्व काही ठीक झाल्याचं तो सांगत होता. प्रसंग फार कठीण आणि पेचाचा होता. केवळ आपल्या कृपेनेच बाळ बाळंतीण वाचलेत वगैरे सांगून गेला. सुलभ प्रसूती मंत्राचा म्हटला तर मला प्रत्यय मिळाला होता. मन नेहमीच शंखेखोर. त्याला वाटून गेलं की श्री स्वामींनी सांगितलेली सर्व कृती जरी सर्व माझ्या हाती झाली असली तरी त्यामागचं सामर्थ्य काही माझं नाही खास. मला पुढे करून श्री स्वामींनीच हे सर्व केलं असलं पाहिजे. सद्गुरूंचे आशीर्वाद आणि पाठीराख्या शक्तीशिवाय कोणी काही करू शकत नाही हे खरं असलं तरी साधकाने आपली तयारी निर्विवादपणे करणं जरूर असतं. त्याला स्वतःलाच शंका आली अगर येऊ लागली तर त्याचा काय उपयोग? संशयात्मा विनश्यती हेच खरं.